आचार्य महाराज की जय. हर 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 हर
महादेव, महादेव, महादेव.
येऊ ते आहे आपण त्या
भाग एक मध्ये आपण बघितलो शिवार महादेवाचे मंदिर. आता या भाग दोन मध्ये आपण बघणार आहोत शिवार महादेवाचे सुंदर अशी आरती. खूप सुंदर आरती असल्यामुळे मी आरतीचा व्हिडिओ घेतलेला आहे, त्या आरती आपण बघणार आहोत. तत्पूर्वी aamhi udgirkar या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा हो, कारण नवनवीन व्हिडिओ तुम्हाला याच चॅनलवर बघायला भेटतील आणि जगातील वेगवेगळे व्हिडिओ तुम्हाला याच चॅनलवर आम्ही दाखवणार आहोत. सपोर्ट करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका aamhi udgirkar या चॅनलला.
हर हर. ते जळके माळ मुक्ता फळाची. चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा. झुमझुमती नूपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान श्रावण मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. मोराची चामर फणीवर वंदना, चरण सोन वस्त्र सुंदर त्रिनयना. दास रामाचा वाट पाहे छन्ना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर. दर्शन मात्रे मान श्रावण मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. नीलकंठ नाम ध्यान, नीलकंठ नाम ज्याला. शंभो महादेवाला, शंभो महादेवाला, आरती शिवाला.